चिन्ह घ्यायचं, सन्मान घ्यायचा आणि मग खाली जायचं.
नमस्कार मित्रांनो, मी kokankar suraj, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज एक नवीन व्हिडिओ भात लावणी स्पर्धेबद्दल आहे. आज ही भात लावणी स्पर्धा गुहागर तालुक्यातील रामपूर या गावी आहे. तरी बघूया या रामपूर भात लावणी स्पर्धेसाठी कोणकोणते बैल आलेत. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
या चोंड्यामध्ये तेहतीस
बघा, रामपूर भात लावणी स्पर्धेसाठी हा सोन्या बैल आलेला आहे. अरविंद सावर्डेकर ना, हा मधुकर सावंडे सावर्डेकर यांचा सोन्या आणि त्याचा पायरा हा सुंदर.
हो, मधुकर सावर्डेकर, कलवंडे.
विनम्र धावडे बैकरवाडी.
सावर्ड्यातून आलेली एक जोडी आहे. हे बघा, चिपळूणमधून हा सोन्या बैल आलेला आहे. याचं नाव संजा. हा एक चिचगरमधून चिपळूणमधून आलेला आहे. आणि अजून एक बैल आलेला आहे, हा नाचा. बघा, एकदम जबरदस्त बैल आहे. आज रामपूर या मैदानासाठी आलेला आहे नाचा बैल. हा बघा, कलवंडे गावातून आलेली एक जोडी आहे. याचं नाव काना.
काना काना
हा बघा, हा काना एक बैल आहे, रामपूर मैदानासाठी आलेला आहे. आणि ह्याचं दबंग.
दबंग.
हा बघा, हा एक दबंग बैल रामपूर मैदानासाठी आलेला आहे. मालकांची नाव यांच्या
काशीराम वरपे, घरची जोडी आहे.
काशीराम वर वरपे ना, काशीराम यांची घरची जोडी आहे.
हा, वरपे.
सात नंबरला भैरी भवानी घोणसरे.
काना आणि काना आणि हा दबंग. भोम गावातून आलेले दोन बैल आहेत. हा शंकर ना, शंकर
सत्यवान साळवी रामपूर कुंभारवाडी तयार राहा. नऊ नंबरला काशीनाथ टसाळे.
आणि हा नकऱ्या. हे बघा, चिपळूण तालुक्यातील ही जोडी आहे. पहिलंच मैदान आहे यांचं, दुसरं. काल आरवलेच होते.
नंतर एकोणीस नंबर, दोघांमध्ये पण नऊ आहे. एकोणीसला सत्यवान साळवी कुंभारवाडी.
बघा, आजच्या मैदानासाठी हा शंकर आलेला आहे. रावलगावमधून आलेली हा एक बैल आहे शंकर. हा पण रावलगावमधून आलेला एक बैल आहे निशान. हे बघा, हा रावलगावमधून आलेला.
चिठ्ठी उचलायला या अवनी दिगंबर खांबे चिपळूण.
मालकाचं नाव काय बोलतात?
समीर शिंदे.
समीर शिंदे. समीर शिंदे यांचा राज राजा ना, समीर सुर्वे.
सुर्वे सुर्वे. हा.
हा बघा, हा एक मालघरमधून बैल आलेला आहे राजू. मालकाचं नाव रा अनुज पवार.
अवनी दिगंबर खांबे चिपळूण.
ओके.
हा बघा एक या मैदानात बादल म्हणून हा एक बैल आलेला आहे, कलकवणे दादर. अं, कोण मालक कोण आहे त्याचे? बाळू शिंदे. बाळू शिंदे यांच्या कणकवलीमधून बादल हा एक बैल आलेला आहे.
त्यानंतर सप्तेश्वर चंडिका.
हे बघा, हा सर्जा ना,
नंदकुमार भिंगारडे
नंदकुमार बेन भिंगाडे यांचा सर्जा आणि हा शुभम ठोंबरे यांचा पुष्पा.
आणि शुभम ठोंबरे.
घाटी जोडीवाले चला चिट्टे उचलायला घाटी.
पुष्पा अरे अरे
पुष्पा बघा, पुष्पा एकदम जबरदस्त बैल आहे.
पहिली चिठ्ठी कैलासवासी आनंद शेठ जाधव रावळगाव.
आज ही एकत्रच पळणार आहेत ना दोघं.
घाटी जोडीचे चालक मालक चला लवकर.
अरविंद जाधव यांची तुरलमधून आलेली जोडी पिंट्या आणि मान्या ना. बघा पिंट्या बैल
अठरा नंबरला
आणि त्याच्या जोडीला येतो मन्या. किती मैदान झालेत?
अठरा नंबरला जोडी पळेल.
काय म्हणताय?
किती मैदान झालेत?
ह्या ही तिसरं ह्या वर्षीचं, गेल्या वर्षी झाली.
या तिसरं.
हम्म.
आयुष्यकाळी देवी
गुलाल लागला कधी?
हो, पहिल्या बांबरमध्ये पाचवा.
बामरमध्ये पाचवा आणि नववा.
हम्म. आणि कालचा नववा.
ओके. कुठून आलाय?
निर्वाळ.
हां, निर्वळ.
निर्वाळ.
कुठला तालुका?
चिपळूण.
चिपळूण तालुका. ओके. बैलाचं नाव सांग.
विराट.
विराट. ओके. मालकाचं नाव?
अंकित वाघे.
अंकित अंकित वाघे.
वाघे.
हा बघा, हा विराट एक बैल आलेला आहे या मैदानासाठी आज. हा बघा, हा एक बैल आलेला आहे जॉन्ट्या, रामपूर मैदानासाठी.
छकड्याला पळतो आपला
हा बघा, हा बैल एक शेकड्याला पडतो.
वासरू आहे आपला. ह्याला कोणतं मैदान रे ते आपलं गटपास केला होता मोठ्या बैलासोबत, चिंचगरीमध्ये गटपास झालेला बैल.
चिंचगरी. हे बघा, हे ते वासरू
छोटस वासरू गटपास केला मोठ्या आठ घाटीमध्ये,
चिंचगरी छकड्याच्या मैदानाला गटपास केलेला आहे.
आठ घाटी गट.
बघा, आठ गाठी गटाला. बैलाचं नाव सांग.
बकासूर.
बकासूर. हा बघा, हा बकासूर. गाव निर्वाळ.
निर्वाळ.
हा बघा, निर्वाळहून हा बकासूर आलेला आहे या मैदानासाठी. मालकाचं नाव काय यांच्या?
सौरभ वाघे.
हां, सौरभ वाघे.
सौरभ वाघे.
ओके. याच्या जोडीला कोण आहे?
त्याच्या जोडे
हा बघा, याच्या जोडीला हा तुफान बैल आहे. किती वर्षाचा आहे रे?
अमृतेश्वर प्रसन्न देवकरची चार नंबरला या.
दोन तीन वर्षाचा आहे. ओके. किती मैदान झाले याची?
याचा पहिलाच मैदान चिखलीचा.
ओके, पहिलंच मैदान आहे तुफानचं. हे बघा, गांगराईमधून आलेली एक जोडी आहे.
आई भैरी वाघजाई प्रसन्न.
हिऱ्या हा एक बैल आणि हा सुंदर
जोगळे यांची म्हणा जोडी,
जोगळे. पूर नंदू जोगळे, नामदेव नामदेव जोगळे यांची एक जोडी आहे.
नामदेव.
देवखेरप भागतवाडीमधून हे दोन बैल आलेले आहेत, सोन्या आणि राजा. हे बघा, सोन्या आणि राजा रामपूर मैदानासाठी आलेली एक जोडी आहे. बघा, नामवंत जाकी बाबल्या चिले यांची ही जोडी आलेली आहे रामपूर मैदानासाठी. सोन्या, हा बघा, हा सोन्या बैल आहे, नामांकित बैल आहे या क्षेत्रातील. आणि हा पप्प्या, बाबल्या चिले यांचा पप्प्या. हे बघा, खेरशेत मैदानात चार नंबरचा मानकरी बुलट आज या मैदानासाठी आलेला आहे. बघा, कसला जबरदस्त बैल आहे बुलट. बुलट.